Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धा पोलीस पथकाकडून अवैध दारू विक्रेत्यावर धडक कार्यवाही. 10 ऑगस्ट 21 रोजी स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन समुद्रपूर परिसरात अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मौजा शेडगाव चौरस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 येथे सापळा रचून नाकेबंदी करीत एका पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा कार क्रमांक MH 49 B 8446 यावर दारूबंदी बाबत पेरेड कार्यवाही केली असता मोक्कावर आरोपी कार चालक हा मिळून आला व कारमध्ये त्याचे बाजूला बसून असलेला त्याचा साथीदार यास पोलिसांचा सापळा लक्षात येताच तो अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पसार झाला. यावेळी पोलिसांनी पंचासमक्ष कारची पाहणी केली असता कारमध्ये मोठ्या प्रमाणात देश व विदेशी दारूचा माल मिळून आल्याने आरोपी कार चालकास विचारपूस केली असता सदर दारूचा माल हा हिंगणघाट येथे राहणारा आकाश उर्फ टिन्या गवळी याचे मालकीचा असून ते त्याचेकडे दारू विक्री व वाहतुकीचे काम करीत असून सदरचा दारूचा माल त्याचे सांगण्यावरून त्यांनी नागपूर जिल्ह्यातील वडगाव येथील समीर जयस्वाल यांचे ग्रीन व्हिलेज बार मधून आणल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी मोक्का जप्ती पंचनामा कार्यवाही करून कार चालकाचे ताब्यातून एक पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा कार किंमत 15 लाख रुपये, 52 खरड्याच्या खोक्यात देशदारूने भरलेल्या 5200 सिलबंद शिशा किंमत 5,20,000 रुपये, 4 खरड्याच्या खोक्यात विदेशी दारूने भरलेल्या 192 सीलबंद शिशा किंमत 67,201, विवो कंपनीचा मोबाईल फोन अशा 21,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी पोलिसांनी आरोपी अमरदीप अरुण जीवने, वय 26 वर्ष, राहणार सिद्धार्थ नगर, तुकुम, चंद्रपूर, सध्याचा पत्ता संत कबीर वार्ड, हिंगणघाट, तेजस मेश्राम, राहणार इंदिरा नगर, चंद्रपूर, हल्ली मुक्काम संत कबीर वार्ड, हिंगणघाट, आकाश उर्फ टिन्या गवळी, राहणार संत कबीर ward, Hinganghat, Sameer Jaiswal, green village bar, Vadgaon, जिल्हा नागपूर, चालक मालक यांचेवर पोलीस स्टेशन समुद्रपूर येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांचे निर्देशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक उमाकांत राठोड, मनोज धात्रक, अरविंद येनुरकर, अभिषेक नाईक, विनोद मुकेश मुके यांनी केली.